हणमंतनगर जिल्हा परिषद शाळा डिजिटल करून सेमी इंग्रजी अभ्यासक्रम सुरू. उपक्रमशील शिक्षकांच्या प्रयत्नांना यश, प्रभारी मुख्याध्यापकांची साथ. खाजगी इंग्रजी माध्यमांच्या शाळांमधील महागडे शिक्षण घेऊ न शकणाऱ्या गरीब घरातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी हणमंत तालुका कडेगाव येथील जिल्हा परिषद शाळा डिजिटल करून सेमी इंग्रजी अभ्यासक्रम सुरू करण्यात आलाय. या शाळेतील उपक्रमशील शिक्षक रामलिंग विठ्ठल खाडे यांनी ही संकल्पना तयार केली असून त्यांच्या प्रयत्नांना यशही आलंय. या शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापक माया कुंभार यांनी या संकल्पनेस समर्थ साथ दिली आहे. युवा नेते दिग्विजय कदम, गट शिक्षण अधिकारी ज्ञानेश्वर चिमटे आणि केंद्र प्रमुख गोपाळराव हुनमाणे यांच्या उपस्थितीत डिजिटल सेमी इंग्रजी माध्यम शिक्षण प्रणालीचा प्रारंभ करण्यात आला. या शाळेची इमारत रंगरंगोटी, संगणक, LCD, internet connection, digital classroom, विद्यार्थ्यांना ड्रेस कोड, वाचनालय व खेळाचे साहित्य या बाबींचा समावेश करण्यात आलाय. चिंचणी केंद्रातील हनुमंतनगर जिल्हा परिषद शाळा ही एकमेव डिजिटल सेमी इंग्रजी माध्यमची शाळा झाली आहे. यामुळे चिंचणी परिसरातील सर्व सरकारी शाळा व इंग्रजी माध्यमच्या खाजगी शाळांसोबत स्पर्धा नव्हे तर या शाळांपेक्षा सरस ठरेल अशी तयारी करण्याचा निर्धार करण्यात आलाय. प्रभारी मुख्याध्यापिका कुंभार व उपक्रमशील शिक्षक खाडे यांनी हे आवाहन स्वीकारले असून ही शाळा संपूर्ण महाराष्ट्रात रोल मॉडेल ठरेल अशी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय महाडिक, सरपंच ॲडव्होकेट रमेश मदने यांच्यासह पालक व ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. POWER MARATHI NEWS network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.